नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत अशा नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता आपण सिन्नरमध्ये नाश्ता वगैरे झाला, जरा म्हटलं वॉशरूम वगैरे पण करून यावा. आता मम्मी गेली बाहेर काहीतरी आणायला, मग आल्यावर निघूया. तोपर्यंत बसलो गाडीत. रूमवर जायचे, सामान वगैरे ठेवायचे रूमवर गेल्यावर, आणि मग मॉल वगैरे जायचं. बघू आता काय होतंय. मित्र पण येतोय, काय काय होतंय पुढे बघूया. त्याला पण पिकअप करायचं आपल्याला.
काय दाढी विडी करून घ्यायची. ते काय घ्यायचं?
झालंय मित्रांनो आपलं जेवण वगैरे आणि बाकीचे पण कामं झालेले. आता जायचंय घरी. मस्त खाल्ली मिसळ, तुम्ही पाहिलंच असेल.
गाडीमध्ये पोरं नाही का? गाडी.
बघा मित्रांनो, काय दिसतंय का? आलोय त्याच्या घराच्या खाली आणि सगळे कपडे तिकडे आहे पी जीवरती, त्याच्यामुळे कपडे पण कमी वापरायला. आता बघू, आजचा दिवस आहे, उद्या जायचं आहे आपल्याला Nashik ला. आणि तिची गाडी तिकडे एक आहे, ती एक्स्ट्रीम आहे, ही फ्रॉन्क्स, आणि ते बॅक साईडला आपली गाडी. आता बघूया कोणत्या गाडीवर जायचं आहे आत्ता बाहेर, आणि उद्या सकाळी सातलाच जायचं आहे आपल्याला, सात वाजताच. बघू कसं काय होतंय.
आम्ही चाललो आता थिएटरला, बघतो आता चालू आहे का बंद आहे. मित्र म्हटला आता बंद आहे, बघूया आता. नवीन एक पिक्चर आला आहे, तो पाहायचा आपल्याला. नाव मला पण अजून नीट माहीत नाही आहे त्या पिक्चरचं. तुम्हाला तरी टाकून देईल मी याच्यावर स्क्रीनवर दिसत हा दिसत असेल तो पिक्चर आहे आपल्याला, तो पाहायला जायचं आहे. पण मित्र म्हटला होता बंद आहे थिएटर, तर बघू काय होत आहे. बंद असेल तर मग काहीच उपयोग नाही. आणि उद्या आपल्याला जायचं आहे Nashik ला. आणि हा आजच शेवट होईल ब्लॉगचा, इथंच बंद करूया. म्हणजे समजा जर शूट करता आलं पुढं थिएटरमध्ये तर करूया, ते पण दाखवू आपण. आणि जर थिएटरच बंद असेल तर इथंच एंड करूया ब्लॉग आपण.